महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा या परीक्षेचा अभ्यासक्रम अर्थात MPSC combine group B चा syllabus आपण पाहत आहोत. syllabus मध्ये काय विषय असतात ते आपण पाहूयात. सामान्य क्षमता चाचणी ही एकच परीक्षा पूर्व परीक्षा असते. यामध्ये 100 प्रश्न विचारले जातात, 100 मार्क असतात, पदवीचा दर्जा असतो आणि MCQs अर्थात वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जातात. यामध्ये पहिला विषय आहे इतिहास आणि इतिहासमध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास विचारला जातो. भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार विचारले जातात, पर्जन्यमान विचारलं जातं, प्रमुख पिके विचारली जातात, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादीवर प्रश्न असतात. पाहूयात अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्था राष्ट्रीय उत्पन्न विचारलं जातं, शेती संबंधित प्रश्न असतात, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग संबंधित प्रश्न, लोकसंख्या हा खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे अर्थव्यवस्थेमधला, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादीवर प्रश्न असतात. पाहूयात शासकीय अर्थव्यवस्था हा दुसरा चॅप्टर असतो अर्थव्यवस्थेमधला. त्यामध्ये अर्थसंकल्प, लेखापरीक्षण इत्यादीवर प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडीवर प्रश्न असतात, जसं की जागतिक किंवा आपल्या महाराष्ट्रासह भारतातील प्रश्न त्यामध्ये असतात. राज्यशास्त्र, पूर्ण राज्यशास्त्राचा अभ्यास करणं आवश्यक आहे. पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, प्राणीशास्त्र, बॉटनी, वनस्पतीशास्त्र, झुलॉजी आणि आरोग्यशास्त्र असे विषय असतात. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक व टक्केवारी इत्यादी विषय असतात. बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न असतात. असा हा 9 ऑक्टोबर 2024 ला आयोगाने दिलेला हा अभ्यासक्रम आहे.